लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये ID card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. ते ID card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला 2 लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. यावेळेस तिने का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त ID card किंवा हे फक्त नोकरी नव्हती, हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता. मी नोकरी कमवली, पुण्याच्या कॉलेजमुळे गेली. मला बाबासाहेबांचं वाक्य आठवतं की शिक्षण हेच तुमचं शस्त्र आहे. जय भीम.
एखादा दलित विद्यार्थी जेव्हा कठीण परिस्थितीमधून शिक्षण घेतो आणि परदेशामध्ये जाऊन एक चांगली नोकरी मिळवतो, याचं कौतुक संपूर्ण देशाला वाटलं पाहिजे आणि ज्या महाविद्यालयामध्ये त्यानं शिक्षण घेतलेलं आहे त्या महाविद्यालयाने तर त्याचा जंगी सत्कार केला पाहिजे. पण असं होत नाही. त्याचं कारण आहे की तुम्ही दलित आहात. हीच परिस्थिती सध्या संपूर्ण देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे आणि याचं उत्तम उदाहरण Prem Birhade या विद्यार्थ्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्यासमोर आलेलं आहे. Prem Birhade या विद्यार्थ्याने पुण्याच्या मॉडर्न कॉलेजमधून पदवीचं शिक्षण घेतलं. तो परदेशामध्ये गेला आणि परदेशामध्ये त्याने चांगल्या प्रकारची नोकरी देखील मिळवली. ही नोकरी मिळवल्यानंतर परदेशामध्ये एक प्रक्रिया आहे की ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही नोकरी मिळवलेली आहे ती कंपनी, ते इन्स्टिट्यूट किंवा ते ऑफिस तुमच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन तुम्ही जिथे शिक्षण घेतलेलं आहे त्या महाविद्यालयासोबत किंवा युनिव्हर्सिटीसोबत कॉन्टॅक्ट करून करत असतं. Prem Birhadeचे हे डॉक्युमेंट्स त्या महाविद्यालयाला पाठवले गेले, त्यांना मेल केला गेला आणि मेल करून Prem Birhadeचे डॉक्युमेंट्स ओरिजिनल आहेत का आणि या विद्यार्थ्याने आपल्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतलेलं आहे का, एवढंच व्हेरिफिकेशन महाविद्यालयाने करायचं होतं. पण त्यांना व्हेरिफिकेशन त्याचं झालं नाही आणि म्हणून Prem Birhadeला नोकरी सोडावी लागली. या सगळ्या प्रक्रियेचं कारण होतं Prem Birhadeचं दलित असणं. Prem Birhade यांनी सोशल मीडियावरती काही व्हिडिओ शेअर केलेले आहेत. ते व्हिडिओ आपण अगोदर बघूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल की हे प्रकरण किती भयानक आहे आणि किती गंभीर आहे.
जय भीम. ही व्हिडिओ खास मी सर्व गोष्टी प्रूफ आणि कॉलेजचं नाव, इथल्या प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल, HOD सगळ्यांचं नाव मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे. आणि खास त्यांच्यासाठी पण जे मला बोलतायत, अरे काय कायम जात जात करत बसतो, जय भीम जय भीम करत बसतो, प्रूफ असेल, टेक्निकल इश्यू असेल म्हणून तुला दिलं नसेल. आता मी तुम्हाला दाखवतो टेक्निकल इश्यू. टेक्निकल इश्यू आणि मुद्दामून केलेल्यामध्ये काय फरक असतो. माझ्या कॉलेजने मला कन्फर्म केलं की आम्हाला मेल आलेला आहे. ठीक आहे.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आज नाही होऊ शकत, डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करून करते मी. त्या मॅडमचं नाव होतं, माझ्या HODचं नाव होतं लॉली दास. लॉली दास मॅडमांनी मला सांगितलं की you may have talk to Sardesai madam. Sardesai madam होते vice principal, Modern College of Arts Science Commerce पुण्याच्या. मी मॅडमांना कॉल केले, भरपूर कॉल केले, मेसेज केले, एक कॉलचा रिप्लाय दिला मॅडमांनी, सांगितलं तुझ्या HODशी बोल म्हणे, इथं फोन नाही करायचा म्हणे. ठीक आहे मॅडम. परत HODला फोन केला लॉली दास यांना, मला म्हणते डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय आहे तुझं, तुझी कास्ट कोणती म्हणे. कास्टचा काय संबंध? डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करायचे म्हणे, मग तुला उत्तर देतो म्हणे मी. म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर मला बोलली, as per the instructed by the respected principal madam, we won't be able to recommend you. Madam, recommend नाही करायचंय, त्यांना सांगायचंय, कन्फर्मेशन द्यायचं की मी तुमच्या कॉलेजला 2020 ते 2023 तुमच्या कॉलेजला शिकायला होतो. मॅडमांनी मला इतकं पण नाही दिलं. पुन्हा मी मॅडमांना विनंती केली की मॅडम असं करू नका, माझा करिअरचा प्रश्न आहे, मी भीक नव्हतो मागत, मी माझा अधिकार मागत होतो. स्टील त्याच्यानंतर मॅडम मला बोलले की डॉक्टर सरदेसाई मॅडम तुझा निर्णय घेतील, नाहीतर मग तू ह्या या मॅडमांना फोन कर 10:30 वाजता सकाळी. मी तुमच्याकडचे 10:30, माझ्या लंडनचे 4:30. मी फोन केला उठून पहाटे, काय रिप्लाय नाही. मॅडम मला म्हणतात तू असा होता, तू इनसिन्सिअर होता, तू इरेग्युलर होता, तू यायचा नाही. मी बोललो मॅडम मी पुण्यात शिकायला आलो होतो, मी कसं यायचो नाही, आणि जर नसतो येत तुम्ही मला पास का केलं? पास केलं केलं तर केलं, तुम्ही मला युनिव्हर्सिटी ऍप्लिकेशनच्या टायमाला रिकमेंड का केलं? ते मी दोन दोन लेटर दिले. हे बघा, हे ते लेटर आहे, 1 2, सही शिक्का प्रिन्सिपलचा, व्हाईस प्रिन्सिपलचा आणि HODचा. मला काय लिहिलेलं आहे याच्यामध्ये की मी एकदम enterprising and always willing to help his friend, मी एकदम पोलाईट अँड प्लिझंट मॅनर होतं माझ्यामध्ये, एकदम treat with everyone very respectfully. नंतर म्हणतात I would recommend Premvardhan for his studies for overseas. मला सांगा मॅडम, हे काय होतं? मी यायचो नाही, मी नालायक होतो, तुम्हाला आम्ही नालायकच वाटतो. दुसरे मॅडम मला म्हणते I have observe that Premvardhan catch very quickly and comes with emerging idea in every project. Premvardhan not only has extensive knowledge but also passionate about his field. Madam अजून खूप काही लिहिलं याच्यामध्ये, तुम्ही वाचा आणि मग मला बोला की मी कसा होतो. याला स्पष्ट क्लिअर कट जातीवाद म्हणतात आणि त्याचा मी शिकार झालो, माझी जॉब गेली. पण मी हेही सांगतो की मी नाकावर टिचून जॉब घेऊन दाखवेल. AIच्या जमान्यामध्ये हे लोक माझ्याकडून हँड रिटन ऍप्लिकेशन मागताय. मी हँड रिटन ऍप्लिकेशन दिलं 4 तारखेला, नो रिप्लाय.
लोक मला म्हणताय डॉक्युमेंटेशन दे, हे दे, ते दे. हे माझं passing certificate, first year, second year, third year, degree certificate Pune विद्यापीठाचं. पण ही मॉडर्न कॉलेज आहे ऑटोनॉमस, म्हणून मनमानी कारभार. इतकं सगळं असून पण सरदेसाई मॅडम, लॉली दास मॅडम, ती कॉलेज कोणाची आहे, तिचा प्रिन्सिपल कोण आहे, हे सगळं तुम्हाला माहिती मित्रांनो. मी दोन व्हिडिओजमध्ये मागच्या का नाव घेतलं नाही, कारण की आपले मुलं, तुमचे मुलं तिथे शिकतात. हे कॉलेजवाले 100% त्यांना त्रास देतील म्हणजे देतील, म्हणून मी नाव घेत नव्हतो. पण आता मला खूप जास्त असं वाटत होतं मनात की बाबासाहेबांचं वाक्य मी कायम बाबासाहेबांबद्दल का बोलतो. बाबासाहेब बोलायचे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार आहे. मला तो गुन्हेगार व्हायचा नाहीये मित्रांनो, म्हणून मी एवढं सगळं करतोय. मला गरज नाहीये करायची, पण मी 100% सांगतो, मी नाकावर टिचून नाही या कॉलेजला गिल्ट फील करून दिलं ना. जय भीम.
अतिशय गरीब परिस्थितीमध्ये असलेला Prem Birhade पुण्याच्या मॉडर्न कॉलेजमधून शिक्षण घेतो. तो परदेशामध्ये जातो आणि परदेशामध्ये जाऊन तो एक चांगली नोकरी मिळवतो, पण हे इथल्या व्यवस्थेला खटकतं आणि इथली व्यवस्था त्या विद्यार्थ्याचं व्हेरिफिकेशनच करत नाही. याच्यापूर्वीही Prem Birhade यांनी महाविद्यालयाकडून व्हेरिफिकेशन करून मागितलेलं होतं. त्यावेळेस महाविद्यालयाने त्याला व्हेरिफिकेशन दिलेलं होतं. पण तेच व्हेरिफिकेशन जेव्हा परदेशामध्ये एखाद्या विद्यापीठामध्ये, एखाद्या चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये तो नोकरीसाठी जातो त्यावेळेस मात्र त्याचं व्हेरिफिकेशन केलं जात नाही. आणि त्याचं व्हेरिफिकेशन का केलं जात नाही? कारण तो दलित आहे. त्याला त्याची जात विचारली जाते आणि जात विचारल्यानंतर खरं तर जातीचा काहीही संबंध नव्हता, कारण परदेशामध्ये तुमच्या जातीला बघितलं जात नाही. तुमचं एज्युकेशन काय आहे, तुमचं टॅलेंट काय आहे आणि तुम्ही काय करू शकता भविष्यामध्ये, या सगळ्या गोष्टी तपासल्या जातात आणि त्या विद्यार्थ्याला तिथे संधी दिली जाते. तिथे कुठल्याही जातीचा संबंध येत नाही, पण Prem Birhadeला जात विचारली गेली आणि जात विचारून तो दलित असल्यामुळे त्याचं व्हेरिफिकेशन नाकारलं गेलं. Prem Birhadeने आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये त्याची कथा सांगितलेली आहे आणि ही कथा ऐकल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की या देशामध्ये रोहित वेमुला झाला, पायल तडवी झाली, असे कितीतरी विद्यार्थी आहेत ज्यांना या दलित डिस्क्रिमिनेशनचा सामना करावा लागलेला आहे. काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाच्या देखील ही गोष्ट निदर्शनास आल्यानंतर सुप्रीम कोर्टाने युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनला असे आदेश दिले होते की येणाऱ्या 8 ते 15 दिवसामध्ये जातीय भेदभाव दूर करण्यासाठी आणि महाविद्यालयामध्ये आणि युनिव्हर्सिटीमध्ये कडक नियम तयार करण्यासाठी युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनला आदेश दिले होते, पण ती नियमावली अजूनही युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनकडून आलेली नाही. ज्या पुण्याच्या मॉडर्न कॉलेजमधून हा प्रकार घडलेला आहे ते महाविद्यालय युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशननं खरं तर तात्काळ बंद करणं गरजेचं आहे, कारण ज्या महाविद्यालयानं अशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन केलेलं आहे हे डिस्क्रिमिनेशन भारतीय राज्यघटनेतल्या आर्टिकल 14चं आणि आर्टिकल 17चं हे उल्लंघन आहे आणि त्याच्यामुळं मूलभूत अधिकाराचं जर उल्लंघन हे महाविद्यालय करत असतील, हे विद्यापीठं करत असतील तर याच्यावरती तात्काळ ॲक्शन युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनने घेतली पाहिजे आणि हे महाविद्यालय बंद केलं पाहिजे.
असे कितीतरी Prem Birhade आहेत ज्यांना अशा प्रकारच्या डिस्क्रिमिनेशनचा सामना करावा लागतो, परंतु या गोष्टीकडे मात्र आपण लक्ष देत नाही. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील या अनुषंगाने त्यांच्या सोशल मीडियावरती एक पोस्ट टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणानं लिहिलेलं आहे की या विद्यार्थ्याला या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागला, त्याला जात विचारली गेली कारण तो दलित आहे आणि एवढ्या एकाच कारणामुळे त्याचं व्हेरिफिकेशन होऊ शकलं नाही. असे कितीतरी विद्यार्थी आहेत ज्यांचं व्हेरिफिकेशन होत नाही आणि ते शांत बसतात. Prem Birhade यांनी UKमधून जो व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे त्याच्यामुळे हे प्रकरण बाहेर आलेलं आहे. पण जे विद्यार्थी व्हिडिओ बनवत नाहीत, जे विद्यार्थी सोशल मीडियावर लिहित नाहीत, त्यांना त्यांच्या भविष्याचा प्रश्न सतावतो, त्यांना त्यांच्या करिअरची चिंता वाटते आणि म्हणून ते अशा प्रकरणामध्ये जास्त पडत नाहीत आणि म्हणून अनेक विद्यार्थ्यांची प्रकरणं अशी पुढे देखील येत नाहीत. Prem Birhadeचं हे प्रकरण पुढे आलं आणि म्हणून आपल्या लक्षात येते की परदेशामध्ये आपण जरी नोकरी मिळवली, आपली जात नाकारली, परदेशामध्ये आपल्याला कोणी जात नाही जरी विचारली तर आपल्याच भूमीमध्ये आपल्याला जात विचारून आपल्याला कशा पद्धतीनं डावललं जाऊ शकतं, याचं उत्तम उदाहरण Prem Birhadeच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपल्याला नेमकं Prem Birhadeच्या या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपल्या आजूबाजूला देखील अशा प्रकारची काही प्रकरणं घडतायत का हे देखील नोंद करायला विसरू नका आणि जर घडत असतील त्या विद्यार्थ्याला ते सोशल मीडियावरती शेअर करायला सांगा, त्याला वाचा फोडायला सांगा, त्याच्या अन्यायाच्या विरोधामध्ये त्याला लढायला सांगा आणि तो जर लढत नसेल तर या प्रकरणाला तुम्ही आम्ही वाचा फोडली पाहिजे आणि तुम्ही आम्ही ही प्रकरणं बाहेर आणली पाहिजेत. तरच अशा प्रकारचे Prem Birhade समाजामध्ये किती आहेत आणि त्यांच्यासोबत कशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन होत आहे आणि ते कोण करत आहे हे आपल्या लक्षामध्ये येणं तितकंच गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टाने युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनला या संदर्भातली एक नियमावली तयार करायला सांगितलेली आहे, पण ती नियमावली अजूनही तयार झालेली नाही. या सगळ्या प्रकरणाबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. स्वातंत्र्याच्या आणि संविधान स्वीकारल्याच्या 75 वर्षानंतर देखील आपल्यासोबतचं हे डिस्क्रिमिनेशन का कमी होत नाही याची नेमकी कारणं काय आहेत हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.